नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या मार्केटचा जो क्रॅश आहे, मार्केटचे डाऊन साईडमध्ये सध्या चालत आहे, त्याचे नेमके कारण काय आहे याबद्दलची आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. मात्र त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे MARKET CRASH होण्याचं नेमकं वस्तुनिष्ठ कारण काय आहे याबद्दलची माहिती आपल्याला मिळेल. मित्र, सध्या एका व्हायरसची चर्चा आपल्या संपूर्ण देशभरामध्ये मीडियामध्ये सुरू आहे. ज्याप्रमाणे कोरोना व्हायरस कोविड-19 जेव्हा भारतात आला तेव्हा भारतीय मार्केट किंबहुना संपूर्ण जागतिक मार्केट जसं क्रॅश झालं होतं, नेमकं तशाच प्रकारचं शेअर MARKET CRASH होणार का, तेवढा आणि तशाच प्रकारचा जबरदस्त धक्का मार्केटला बसणार का, आणि हे शेअर मार्केटमधील जे गुंतवणूकदार आहेत या संपूर्ण गुंतवणूकदारांचा तशा प्रकारचा लॉस होणार का? मग अशा कंडिशनमध्ये आपण शेअर मार्केटमध्ये आपली गुंतवणूक ठेवावी की आहे ती गुंतवणूक काढून घ्यावी की नवीन गुंतवणूक करावी, याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून पुनश्च सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपला याविषयीचा संभ्रम नक्कीच दूर होईल. तर मित्रांनो, आपण बघतोय की HMPV हा जो व्हायरस आहे, हा व्हायरस सध्या भारतामध्ये सुद्धा आढळलेला आहे. परंतु नेमकं सध्या MARKET CRASH होण्याचं कारण हा HMPV हा व्हायरस आहे की आणखीन काय आहे, बघूयात आपण. मित्र, आपण पाहतोय की सध्या मार्केट हे या अलीकडील काही एक 8-10 दिवसामध्ये फक्त क्रॅश होतोय अशातला भाग नाही. बऱ्याच दिवसापासून म्हणजे जवळपास 2 ते 2.5 महिन्यापासून मार्केट हे डाऊन ट्रेंडमध्ये आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सध्या नेमकं HMPV ह्या व्हायरसने देखील भारतामध्ये प्रवेश केलेला आहे. नक्कीच त्याचा देखील इफेक्ट मार्केटवरती पडलेला आहे, परंतु 100% फक्त HMPV हा व्हायरस एवढंच कारण MARKET CRASH होण्यासाठी नाही मित्रांनो. मग नेमकं काय कारण आहे? तर मित्रांनो, जेव्हा कोविड-19चा शिरकाव जगभराप्रमाणे भारतामध्ये झाला होता तेव्हा भारतीय बाजारपेठ शेअर मार्केट ज्याप्रमाणे कोसळलेलं होतं, NSE BSE ज्याप्रमाणे कोसळलेले होते, तशा प्रकारचा तेवढा क्रॅश सध्या आणखीन आपल्या मार्केटमध्ये नाही. परंतु ही फिअर मात्र नक्की आहे. बऱ्याच दिवसापासून ही मार्केटचा डाऊन ट्रेंड सुरू आहे आणि त्यामध्ये HMPV ह्या व्हायरसचा प्रवेश झालेला आहे. त्यामुळे गुंतवणूकदारामध्ये खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावरती संभ्रम आहे आणि नेमकी हीच अवस्था जो मराठी माणूस आहे तो मराठी माणूस ही मार्केटची कंडिशन समजून घेण्यामध्ये कमी पडतो मित्रांनो. कारण मागच्या कोविडमध्ये पण तशीच अवस्था झाली. जसं जसं मार्केट कोसळेल, खाली येईल, तसं तसं इंडियन किंवा त्यातली त्यात मराठी जो माणूस आहे या शेअर मार्केटमध्ये काम करणारा किंवा शेअर मार्केटबद्दल नॉलेज असलेला तो माणूस त्याच्या स्वभावाप्रमाणे असा धीर धरणारा नाही आणि हा जसा जसा क्रॅश होईल तसं तसं तो अधीर होतो आणि आपला मार्केटमधला पैसा काढून घेतो आणि जबरदस्त लॉस सहन करतो मित्रांनो. सध्या देखील नेमकी तीच सिच्युएशन आहे. हे HMPV असेल आणि त्या अगोदरच कोसळत असलेलं भारतीय मार्केट असेल, याच्या पाठीमागं एक कारण आहे मित्रांनो. HMPV येण्याच्या अगोदरच भारतीय शेअर मार्केट हे डाऊन ट्रेंडमध्ये होतं. त्याचं कारण काय आहे? कोविड संपल्यानंतर शेअर मार्केट हळूहळू हळूहळू अप ट्रेंडमध्ये होतं आणि त्यांनी खूप उच्चांक गाठलेला होता. नवनवे उच्चांक रोज रोज शेअर मार्केट क्रॉस करत होते. अशा वेळेस भारतीय लोकांनी काय केलं, आता मार्केट खूप वाढत आहे किंवा मराठी माणसाने काय केलं, सध्या मार्केट खूप वाढत आहे म्हणून वाढत्या भावामध्ये अप ट्रेंडमध्ये गुंतवणूक केलेली आहे. त्याच वेळेला जेव्हा आपलं मार्केट कोविड-19मध्ये कोसळलेलं होतं आणि पूर्व अवस्थेकडं कोविड कंट्रोलमध्ये आल्याच्या नंतर जेव्हा लॉकडाऊन उठलं आणि संपूर्ण अर्थव्यवस्थेला हळूहळू हळूहळू गती मिळाली, उद्योगधंदे सर्व व्यवसाय जिथली तिथे सर्व गोष्टी जेव्हा सुरू झाल्या तेव्हा शेअर मार्केट हळूहळू पूर्वपदावर आल्यानंतर आपल्याकडे फॉरेन इन्व्हेस्टरने खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केलेली होती, ज्याला मार्केटमध्ये बडे मासे म्हणतो, बडे मछली म्हणतो आपण. अशा मोठमोठ्या गुंतवणूकदारांनी भारतीय मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक केलेली होती. फॉरेन इन्व्हेस्टर भारतीय मार्केटमध्ये आलेले होते, त्यामुळे भारतीय शेअर मार्केट अपट्रेंडमध्ये होते आणि रोज नवनवीन उच्चांक मार्केट गाठत होतं मित्रांनो. तेव्हा इथे मराठी माणूस फसला गेला आणि या चढ्या भावामध्ये त्याने गुंतवणूक केली आणि अनेक ट्रेड या चढ्या भावाने करण्यात आले. परंतु जेव्हा आता फॉरेन इन्व्हेस्टर हे HMPV virus येण्याच्या अगोदरच फॉरेन इन्व्हेस्टर्स लोकांनी आपापले जे स्टेक्स आहेत, जी गुंतवणूक आहे ती काढून घ्यायला सुरुवात केली होती मित्रांनो. आणि त्यामुळे सध्या भारतीय शेअर मार्केट हे डाऊन ट्रेंडमध्ये आहे. त्यातच पुन्हा भर पडलेली आहे HMPV या व्हायरसची. मार्केट अशा प्रकारच्या ज्या न्यूज येत असतात, त्या न्यूजमुळे नक्कीच थोडंफार हेलावत असतं. किंबहुना जे याच्यामधले अनुभवी माणसं असतात किंवा बिग इन्व्हेस्टर्स असतात, ते बिग इन्व्हेस्टर्स मात्र अशाच संधीची वाट पाहत असतात, अशाच संधीच्या शोधामध्ये असतात आणि आपला मराठी माणूस नेमका याच्या विरुद्ध असतो. जेव्हा असं मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये यायला लागतं तेव्हा मराठी माणूस हा अस्थिर होतो, अधीर होतो, घाबरतो आणि मार्केटमधून हळूहळू हळूहळू पळ काढायला लागतो. आपले स्टेक्स आहेत ते आपल्याला जास्त तोटा होऊ नये, जास्त आपण लॉस होऊ नये आपला, या भीतीने तो हळूहळू जसं जसं मार्केट खाली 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 डाऊन ट्रेंडमध्ये येतं तसं तसं थोडी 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 गुंतवणूक तो काढत राहतो. सुरुवातीच्या काळात त्याला वाटतंय आता खाली आले पुन्हा वर जाईल, खाली आले पुन्हा वर जाईल मार्केट, म्हणून तो थोड्या लॉसमध्ये आपले जे शेअर्स आहेत स्टॉकमधले ते स्टॉक्स काय तो विकत नाही. परंतु जसं जसं मार्केट आणखीन खाली यायला लागतं तसं तसं मराठी माणूस मात्र घाबरायला लागतो. आणि नेमकं जे बडे मछली आहेत, मोठे मासे आहेत या शेअर मार्केटमधले, ते याच संधीची वाट पाहत असतात आणि या संधीचं ते मात्र सोनं करून घेतात. आणि म्हणून शेअर मार्केटमध्ये तेच लोक सक्सेस आहेत की जे धीर धरून असतात, धीर धरून राहतात. परंतु इथे मराठी माणूस मात्र फसतो मित्रांनो. जेव्हा अशी कंडिशन असते तेव्हा आपला पैसा काढून न घेता तो पैसा आणखीन थोड्या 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 step by step, step by step आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे. म्हणजे काय होईल की आपली जी आहे बाईंगची ती ॲव्हरेज होते आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा लॉस होत नाही. आणि जरीही आज मार्केट खाली आलेलं असलं तर ओव्हरऑल आपण जी सुरुवातीपासून मार्केटची रेंज जर बघितली तर मार्केट अप साईडच असतं. हे मधले आदले मधले जे असतात थोडे डाऊन साईड हे येत असतात, परंतु याला न घाबरता मराठी माणसाने आपली जी इन्व्हेस्टमेंट आहे ती कायम ठेवावी. किंबहुना या ठराविक टप्प्यावरती आपण आपली आणखीन गुंतवणूक वाढवायला देखील काही हरकत नाही. परंतु एक गोष्ट करायची मित्रांनो की ही गुंतवणूक वाढवत असताना आपल्या दैनंदिन गरजा, दैनंदिन अडचणी या कुठल्याही या गुंतवणुकीमुळे थांबल्या जाणार नाहीत किंवा आपल्याला दैनंदिन गरजा भागवण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची काळजी घेऊन जर आपण अशी गुंतवणूक केली तर नक्कीच अशा कंडिशनला आपण घाबरणार नाहीत आणि आपण केलेली गुंतवणूक आपण काढून घेणार नाहीत. बऱ्याच वेळेस काय होतंय, मराठी माणूस हा सर्वसाधारण माणूस आहे, आर्थिकरित्या तो जास्त सक्षम नसतो, म्हणून तो काय करतो, आपल्या दैनंदिन ज्या गरजा आहेत त्याच्यामधलेच काही पैसे काटकसर करून वाचवतो आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवतो. आणि नेमकी अशी कंडिशन ज्यावेळेस येते त्यावेळेस तो खूप घाबरलेला असतो, घाबरतो आणि या दबावापोटी जे शेअर मार्केटवर देखील जी फिअर असते, या फिअरपोटी तो आपली गुंतवणूक जास्त आपल्याला लॉस होऊ नये, तो लॉस सहन करण्याची आपली कॅपॅसिटी नाही, क्षमता नाही असं त्याला वाटत असतं आणि म्हणून तो आपले स्टेक्स काढून घेण्याचा प्रयत्न करतो आणि तिथं लॉस देखील तो सहन करतो मित्रांनो. परंतु या अशा वेळेस जर आपण आपले स्टेक्स काढून घेतले नाही आणि दीर्घ कालावधीसाठी जर ठेवले तर ही सध्याची जी परिस्थिती आहे ही काही कायम राहणारी नसते. मार्केटची परिस्थिती नेहमी सतत बदलत असते, क्षणाक्षणाला बदलणारी परिस्थिती मार्केटमध्ये असते. एका क्षणाला मार्केट जर 200-300 मायनस पॉईंट असेल तर दुसऱ्या क्षणाला ते मार्केट किती पॉईंट प्लस होईल याची गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही. एवढी प्रचंड हालचाल, वेगवान हालचाल मार्केटमध्ये असते आणि म्हणून आपल्याला एक पीक पॉईंट किंवा डाऊन पॉईंट प्रत्येक वेळेस गाठताच येईल असं नाही. म्हणून आपण आहे त्या कंडिशनमध्ये स्थिर राहणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. अशा परिस्थितीला न घाबरता आपले स्टेक्स आहेत ते कायम ठेवा. किंबहुना जर तुम्हाला तुमच्याकडं जर काही सेव्हिंग शिल्लक असेल तर थोडी थोडी वेगवेगळ्या स्टेक्समध्ये ती सेव्हिंग गुंतवा आणि न घाबरता आपले स्टेक्स कायम ठेवा. दीर्घकाळासाठी वाट बघा, नक्कीच आपला फायदा झालेला असेल. सध्या HMPVच्या व्हायरसमुळेच फक्त मार्केट पडतंय अशातला भाग नाही, तर फॉरेन इन्व्हेस्टर्सनी आपली जी इन्व्हेस्टमेंट आहे ती त्यांनी आता प्रचंड नफा कमवून ते बाहेर पडलेले आहे. प्रचंड प्रॉफिट त्यांनी आता कमवलेला आहे, ते त्याच्यामुळे त्यांनी आपला पैसा काढून घेतलेला आहे आणि म्हणून शेअर मार्केट डाऊन साईडमध्ये आहे. आणि आता मात्र मराठी माणूस घाबरून आपले स्टेक्स जर काढून घेतले तर प्रचंड मोठं नुकसान मराठी माणसाला सहन करावं लागणार आहे मित्रांनो. आणि म्हणून सध्याच्या परिस्थितीला न घाबरता जर तुम्हाला शक्य असेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जेवढं तुमच्याकडं एक्स्ट्रा बॅलन्स असेल ते बॅलन्स तुम्ही आता गुंतवलं तरीही हरकत नाही. किंबहुना आणखीन जेव्हा MARKET CRASH होईल तेव्हा ती संकट न समजता ती संधी समजून आणखीन आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक निश्चितरित्या करू शकता. म्हणून आजच्या या मार्केटच्या कंडिशनला बिलकुल घाबरू नका. शक्य असेल आणखीन गुंतवणूक करा असं मी म्हणेन. हा काही माझा सल्ला नाही, याबद्दल आपण आपल्या आर्थिक सल्लागाराशी सल्लामसलत करून नक्की निर्णय घ्या. पण जी आपली मानसिकता असते ती मानसिकता फक्त मी आपल्यासमोर व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोच करा. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.